माझी दादागिरी तुम्हाला आताच चार दिवसात दिसली का? शिवाजीराव पाटील. गेली पाच वर्ष सर्वसामान्य जनतेचे काम करतोय. कुणालाही विचारा मी कसा आहे. माझी दादागिरी ही माझ्या मतदारसंघाच्या विकासासाठी असते, तीही मंत्रालयात करतो. मतदारसंघातील जनतेसाठी निधी हा भांडून आणावा लागतो. कोणतंही पद नसताना जो विकास निधी आणला त्यासाठी धमक लागते आणि ती माझ्यात आहे. त्यामुळेच विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली असल्याने ते आता बेछूट आरोप करत आहेत. त्यांना सांगा, आता परिवर्तन अटळ आहे. चंदगडची सामान्य जनता माझ्या पाठीशी आहे. आपला विजय निश्चित असल्याचा विश्वास शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केला. हलकर्णी येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
तुम्ही कधी हा मुद्दा नाही घेतला. तुम्ही चांगल्या कामाची कधी प्रशंसा तुम्ही करत नाही आमच्या.
आमचं काम ते.
चौदा लोक टॅरेसमध्ये अडकली होती, दहा मिनिटं लेट झाला असता तर त्यांचा जीव धोक्यात गेला असता. आणि त्यावेळी आदरणीय मुख्यमंत्री साहेब कोल्हापूर दौऱ्याला येत होते, मी मुंबईला होतो आणि मी पण आणि विजय कडूकर आमच्या वकिलाने सांगितलं की असं भाऊ असं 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 अर्जंट त्यांनी फोटो पाडले लांबून की तिसऱ्या वेळा पण पूर आला आणि पुरामध्ये सगळे जीव निघू शकते एवढे असे. साहेबांनी स्वतःचं संरक्षणासाठी होता, त्यांनी हेलिकॉप्टर पाठवलं आणि त्या हेलिकॉप्टर तुमचा जीव वाचवला. तुम्ही अशा बातम्या का लावत नाही हो? आज धनगर आपला नगर धनगरवाडामधला तिलार भागामध्ये दहा पंधरा लोक ऍक्सिडेंट झाले, सात लोक जागेवरती वारले.
हे ते तुम्ही आता सांगता ना कोवाडचं, भाऊ, कोवाडचं तुम्ही
तुम्ही सात लोक जागेवरती वारले.
हेलिकॉप्टरचं.
सांगता ना हेलिकॉप्टर.
मला माहीत नाही खरं वाईट काय वाटते, तुम्ही किती आधार घेता. अरे जेव्हा पंढरपूरला ऍक्सिडेंट झालं.
माझ्या माता भगिनी, तरुण सैनिकांच्या व्यथा वेदना मला माहीत आहेत. त्यांच्यासाठी गेल्या पाच वर्षापासून सातत्याने काम करतोय. त्यामुळे आता येऊन कितीतरी माझ्यावर दादागिरी किंवा धमकवण्याचा आरोप करत असेल तर त्यांनाही जनताच उत्तर देईल. खरं तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे सक्षम असून त्यांनी पोलिसात तक्रार करावी, त्यांची नक्कीच गंभीर दखल घेतली जाईल. पण माझ्यावर बोलण्यासाठी त्यांच्याकडे काही नसल्याने केवळ राजकीय आरोप करून माझी बदनामी करण्याचा त्यांचा डाव आहे. त्याला जनता भीक घालणार नाही. त्यामुळे लोकांनी निश्चित राहावे. हा शिवाजी भाऊच तुमचा विकास करेल, तुमची मान कधीही खाली जाऊ देणार नाही, असं भावनिक आवाहन पाटील यांनी केलं. यावेळी मनसेचे जिल्हा अध्यक्ष नागेश चौगले, शिंदे शिवसेनेचे दिवाकर पाटील, उबाठा शिवसेनेचे लक्ष्मण मनवाडकर, अनिल दळवी, शांताराम पाटील, अनिरुद्ध केसरकर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.